भारत विरुद्ध पाकिस्तान युद्ध सुरू होईल की नाही माहीत नाही, मात्र जे आंतरिक युद्ध सुरू झालेलं आहे, जे मीडिया वॉर सुरू झालेलं आहे किंवा सोशल मीडिया वॉर जे सुरू झालेलं आहे ते मात्र पाकिस्तानी कलाकारांना मोठा त्रास देणार आहे, त्यांचं भविष्य अंधारात टाकणार आहे. हे आज आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. कारण आपल्या इथले अनेक पाकिस्तानी इन्फ्लुएन्सर असतील, पाकिस्तानी अकाउंट्स असतील, पाकिस्तानी अभिनेत्र्या असतील, पाकिस्तानी अभिनेते असतील, सिंगर असतील, अशा अनेक लोकांचे अकाउंट बॅन करण्याचं काम सध्या भारत सरकारकडून केलं जातंय आणि त्याचा परिणाम त्यांच्या कलाकारिता क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. आणि या सगळ्या संदर्भात आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आपल्या shabdvede चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की ज्या वेळेला पहलगाममध्ये ती घटना घडली, 27 लोक मृत्युमुखी पडली आणि दहशतवाद्यांचा शोध मोठ्या प्रमाणात भारत सरकारकडून सुरू आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल की युद्धजन्य परिस्थिती तयार झालेली आहे. पाकिस्तानकडून सुद्धा रात्री अपरात्री गोळ्या चालवल्या जातात, भारतीय साईडनं सुद्धा मोठ्या प्रमाणात गोळ्या चालवल्या जात आहेत. युद्ध प्रशिक्षण दोन्ही दिशेला मोठ्या प्रमाणात सुरू असलेलं लक्षात येत आहे. कुठेतरी सर्जिकल स्ट्राईक होईल असंही म्हटलं जात आहे, काही जण युद्ध होईल असंही सगळं म्हणतायत. मात्र आंतरिक लेवलवरती ज्या घटना घडत आहेत त्या मात्र महत्त्वाच्या आहेत. म्हणजे सिंधू नदी करार आपण रद्द करणार या सगळ्या संदर्भात चर्चा सुरू होत्या. आपण पाणी अडवण्याच्या संदर्भातला सुद्धा प्रस्ताव मंजूर केला आणि त्या सगळ्या संदर्भात आता कार्यवाही सुरू आहे. पाणी अडेल की नाही माहीत नाही, मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होणारे पाकिस्तानी इन्फ्लुएन्सर मात्र इथं अडवण्याचं काम आपल्या देशातल्या सरकारनं सध्या केलेलं आहे. मग काही सेलिब्रिटी असतील, काही ॲक्टर्स असतील, यांचे काहींचे अकाउंट भारतामध्ये बॅन करण्यात आले, ते कोणाचे आपण समजून घेऊयात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे हानिया आमिर ह्या अभिनेत्रीला तुम्ही कदाचित कुठे ना कुठे तरी पाहिलं असेल, ओळखत असाल. एका सिरियल तिची व्हायरल होती किंवा फेमस होती, मेरे हमसफर नावाची, तर त्या सिरियलमध्ये ती होती. कभी मैं कभी तू ही सुद्धा सिरियल तिची फेमस होती. आता या अभिनेत्रीचं सुद्धा अकाउंट भारतामध्ये बॅन करण्यात आलेलं आहे. अली सफर असेल सिंगर, त्याचं सुद्धा अकाउंट बॅन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सनम सईद यांचं सुद्धा अकाउंट आपल्या इथं बॅन करण्यात आलेलं आहे. त्यांची एक सिरियल सुद्धा प्रचंड व्हायरल होती, जिंदगी गुलजार हे नावाची ही त्यांची सिरियल होती, तर त्या अभिनेत्रीचं सुद्धा अकाउंट भारतामध्ये बॅन करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानी आर्मीचं सुद्धा एक यूट्यूब चॅनल होतं, ते सुद्धा भारतामध्ये बॅन करण्यात आलेलं आहे. ISPR नावाचं जे यूट्यूब चॅनल पाकिस्तानी आर्मीचं होतं ते आपल्या भारत सरकारनं बॅन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळेजण ओळखत असणारी एक महत्त्वाची व्यक्ती म्हणजे क्रिकेट प्रेमी असाल तर अगदी सगळ्यात जलद गतीनं गोलंदाजी करणारा पाकिस्तानचा वेगवान बॉलर किंवा गोलंदाज shoaib akhtar तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, त्याचं सुद्धा अकाउंट <clears throat> आपल्या भारतामध्ये बॅन करण्यात आलेलं आहे. त्याच्या सुद्धा पोस्ट याच्या आधी मोठ्या प्रमाणात भारतात व्हायरल व्हायच्या, मात्र त्या आता भारतीयांना दिसणार नाहीत. अशा पद्धतीनं पाकिस्तानी वेगवेगळे ॲक्टर्स असतील त्यांचे अकाउंट आपल्या इथं बॅन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पाकचं एक्स अकाउंट जे होतं, जे भारतात दिसायचं पाकचं एक्स हँडल, ते सुद्धा आता भारतात दिसणार नाही. भारतामध्ये त्या पाकच्या एक्स हँडलला सुद्धा बॅन करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं ही डिजिटल वॉर सध्या सुरू झालेली आहे. पाकिस्तानी इन्फ्लुएन्सर, पाकिस्तानी ॲक्टर्स यांना भारतामधून तसंही बाहेर जायला सांगितलेलंच आहे जे होते भारतामध्ये, त्यामुळे ते 48 तासाची मुदत संपून गेलेली आहे, ते कदाचित बाहेर गेले असतील असं आपण समजू. त्याचबरोबर पाकिस्तानमधले जे नागरिक होते त्यांना सुद्धा बाहेर जायला सांगितलं होतं, ते सुद्धा गेले असतील असं आपण समजू. मात्र ज्या कारवाई होत आहेत त्या सगळ्याच अत्यंत शीघ्र गतीनं होत आहेत हे लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळे युद्धाच्या दिशेने देश जातोय का हा एक चिंतनाचा मुद्दा आहे. या सगळ्या प्रसंगाच्या संदर्भानं भारतातले एक प्रसिद्ध शायर म्हणू शकतो किंवा प्रसिद्ध गीतकार म्हणू शकतो जावेद अख्तर साहेब, तर या सगळ्यांच्या संदर्भात बोलताना ते सुद्धा असं म्हणालेले आहेत की पाकिस्तानी ॲक्टर्सवरती जर काही कारवाई होत असेल तर ती काही फार चुकीची आहे अशा संदर्भात ते म्हणत नाहीत, कारण जितका सन्मान भारतामध्ये पाकिस्तानी ॲक्टर्सना मिळतो किंवा कलाकारांना मिळतो तितका सन्मान कधीही भारताच्या कलाकारांना पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर मिळत नाही असं त्यांचं स्पष्ट मत आहे. त्यांनी संदर्भाचा दाखला देत असताना असं म्हटलं की फैज अहमद ज्यावेळेला भारतात आले होते त्यावेळेला त्यांना एक मोठा सन्मान मिळालेला होता, त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आलेला होता. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत सुद्धा भारतामध्ये केलेलं होतं. मात्र असा कुठलाही सन्मान, असा कुठलाही सत्कार भारतीय कलाकारांचा पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर होत नाही. त्यामुळे अशा सगळ्या कलाकारांच्या बाबतीत सुद्धा जर भूमिका घेतली जात असेल तर काही चुकीचं आहे असं वाटत नाही, असं आमचं सुद्धा मत आहे. त्यामुळं या सगळ्या पाकिस्तानी कलाकारांबद्दल जी भूमिका घेतली जाते, पाकिस्तानी नागरिकांसंदर्भात जी भूमिका घेतली जाते त्यावरती तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि नक्कीच तुम्हाला युद्ध हवंय की नको आहे की शांततेनं ह्या प्रश्न सुटावा, काय वाटतं कमेंट करून कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.